Gondia विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसाचे औचित्य साधून चाबी संघटना आणि हिरवळ संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने झाडांचे वितरण करण्यात आले. सातत्याने वाढत चाललेले तापमान आणि ग्लोबल वॉर्मिंगचे संकेत सोबतच वाढते प्रदूषण पाहता Gondia शहरातील हिरवळ संस्था आणि Gondia विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार यांच्या चाबी संघटनेने या झाडांचे वितरण केले. यावेळी मॉर्निंग वॉक करण्यासाठी आलेल्या लोकांना ही झाडे वाटप करण्यात आली. यामध्ये फळ आणि इतर झाडांचा समावेश होता. तर एक जुलैपर्यंत या झाडांचे संगोपन करून नंतरच या झाडांची लागवड जमिनीवर करा अशी विनंती हिरवळ संस्थेच्या वतीने करण्यात आली आहे.
सकाळ सकाळी झाडांचं वाटप होत होतं, तुम्ही या ठिकाणी झाड देखील घ्यायला आलाय, काय सांगाल या संदर्भात?
मी या ठिकाणी आपले विनोदजी अग्रवाल यांचा जो हिरवळीचा उपक्रम आहे त्यामध्ये सहभागी होण्याकरता आलो. मी सुद्धा एक फणसाचं झाड घेतलेलं आहे. मी एक कास्तकार आहे, शेतकरी आहे. सर्वांना असं सूचना देतो की हे झाड नेल्याच्या नंतर तीस जुलैच्या नंतर लावावं, तोपर्यंत घरी जोपासना करावी, जेणेकरून हे झाड जगतील. आता उष्णतामान भरपूर आहे, हे झाड शक शेतावर मरण्याची शक्यता आहे आणि याला नियमित पाणी द्यायची तेवढी आवश्यकता पडत नाही पावसाळ्यामध्ये, पण पंधरा ऑगस्टच्या नंतर सगळे झाडं व्यवस्थित येत असतात. आणि हे फणसाचं झाड आहे, यामध्ये भरपूर व्हिटॅमिन्स आहे, ए आहे, बी कॉम्प्लेक्स आहे, फॉस्फरस आहे. आंब्याचं झाड व्हिटॅमिन एनी भरपूर आहे, ते लहान मुलाकरता, गरोदर बायाकरता, सर्वाकरता अगदी व्यवस्थित आहे. आणि त्या हे सिजनेबल आहे आणि एकदा हे आपल्या लिव्हरच्या बाजूला साचून राहतो सहा महिनेपर्यंत, शरीराला त्याच्या पोषण मिळत असते. सर्वांनी हे जोपासावं.
रोहित भैया, क्या बताएंगे, आज वृक्षारोपण आप यहाँ पे झाड़ों का वितरण कर रहे हैं, क्या बताएंगे इसके बारे में?
आज तीन जून को हमारे लोकप्रिय आमदार विनोद जी अग्रवाल इनके चार जून के जन्मदिन के अवसर पर हमने यहाँ पर उनके पचपनवें जन्मदिन पर पाँच सौ पचपन वृक्षों का आज आम नागरिक को यहाँ पर वितरण किया है, जिससे वो अपने घर पर जाकर के वृक्ष लगाए और जो पर्यावरण की रक्षा के लिए हम लोग ने एक मिशन पूरे Gondia में तैयार किया है, वो मिशन को पूरा करने के लिए सभी लोग हाथ में ले और एक जागरूकता के तौर पर हमने एक छोटी सी शुरुआत आज यहाँ पर की है, जिसका हम चार जून कल भी पाँच सौ पचपन झाड़ों का फिर से आम नागरिकों के बीच में वितरण करने वाले हैं, क्योंकि हमें पता है कि आज जो भारत में, पूरे विश्व में जो स्थिति है, गर्मी का माहौल है, आज ग्लोबल वार्मिंग की हमें सब चिंता हो रही है, तो इसको चीज़ को ध्यान में रखते हुए पर्यावरण को बचाना एक हमारा लक्ष्य रहना चाहिए। और आज के इस आधुनिक युग में पर्यावरण को साथ में लेकर के हमें आगे बढ़ना चाहिए और वृक्ष लगा करके हमारे आने वाली पीढ़ी को हमें सुरक्षित करना चाहिए।
किस किस प्रजाति के यहाँ पे झाड़ों का वितरण किया गया?
आज यहाँ हमने जामुन का, आम का, नीम का, आज यहाँ पे कटहल का, ऐसे अनेक पेड़ आज यहाँ पर हमने लगभग तीन फीट के हाइट के, दो फीट के हाइट के, चार फीट के हाइट के वितरण किए हैं, जिससे उन्हें लगाने में सुविधा हो और वो उसको जगा सके और आने वाले समय में वो लोगों के सहायता के लिए काम में आए।
गोंदियामध्ये मोठ्या प्रमाणात झाडांचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि हिरवळ एन जी ओ देखील त्यामध्ये सहभागी झालेले होते.
पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी लोकांनी पुढाकार घेणं सुरू केलेलं आहे. आमचे माननीय आमदार श्री विनोद अग्रवाल यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे आम्ही त्यांना समर्थन म्हणून एक वाटप वाटप करत आहोत आणि गोंदियाच्या जनतेला आव्हान करतो की मोठ्या संख्येने त्यांनी हा पुढाकार घ्यावा. येणाऱ्या पावसाळ्यात लोकांनी प्रत्येक माणसाने तीन तीन चार चार पाच पाच झाडं लावून आपला सहयोग आपल्या शहराला द्यावा अशी आमची विनंती आहे.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.